Chandrapur जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात धान तसेच कापूस उत्पादन घेतले जाते. याशिवाय सोयाबीन, तूर या पिकांनाही अधिक प्राधान्य दिले जाते. दरम्यान आता शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील रब्बी हंगामामध्ये पेरणी केलेला माल काढून पुढील हंगामासाठी जमीन तयार केली जात आहे. यासाठी शेतीची नांगरणी करण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान दिवसरात्र एक करून ट्रॅक्टर मालकांसह त्यांचे चालक नांगरणीच्या कामाला लागले आहेत. निसर्गाच्या लहरीपणामुळे गेल्या काही वर्षात शेतीपासून अपेक्षित उत्पादन मिळत नसले तरीही शेतकरी मोठ्या उमेदीने खरीप तयारीला लागला आहे. मात्र शेती मशागतीला मजुरांची वानवा व गुरांची संख्या घटल्याने ट्रॅक्टरद्वारे नांगरणी मशागतीला पसंती दिली जात असल्याचे दिसून येते. बहुतांशी शेती निसर्गावर अवलंबून आहे. सिंचनाची सुविधा नसल्याने शेतकरी खरीप हंगामात पिके घेतात. परंतु गेल्या काही वर्षापासून निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतीपासून अपेक्षित उत्पादनाची हमी उरली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर वाढत चालला आहे. शेतकरी यंदाच्या हंगामात उत्पादन मिळेल आणि डोक्यावरील कर्जाचा डोंगर उतरेल या आशेने पेरणी पूर्व मशागतीच्या कामाला लागला आहे.